नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होलसेल भावात पूजेचं साहित्य कुठे मिळणार आहे ते दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हे शॉप आहे मस्जिद बंदर वेस्टला. तिकीट काउंटरपासून खाली उतरल्यानंतर राईट साईडच्या गल्लीत यायचं आहे. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला हे शॉप दिसेल. या शॉपचं नाव आहे लक्ष्मी पूजा भंडार आणि या शॉपमध्ये आपण पूजेसाठी काय काय साहित्य मिळतं ते पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. दुकानाच्या बाहेरच सर्व सामान लावलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता 2-3 प्रकारचे धूप आहे, तेल आहे, त्यानंतर इथे धूप कांडी. तर हे सर्व आपण आहे ना आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता इथे आपण धूप पाहूया पहिले. इथे तुम्हाला 2-3 प्रकारचे धूप पाहायला मिळतील. हा धूप 200 रुपये पाव आहे. त्यानंतर जर तुम्ही हा धूप घेतला तर 100 रुपये पाव. आणि जर बारीक धूप पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये पण 2 प्रकार आहेत आणि हे दोन्ही धूप 100 रुपये पाव आहे. आणि त्यानंतर हा बघा, हा धूप जो आहे तो 50 रुपये पाव आहे. हा साधा धूप आहे. त्यानंतर तेलामध्ये पण यांच्याकडे 2-3 प्रकार आहेत. जर तुम्हाला अशी छोटी बाटली पाहिजे असेल किंवा ही मोठी बाटली आहे.
ये तेल एकदम भारी वाला।
ओके, तेलांमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहे. बघा, हे काशी तेल आहे. कसं आहे हे?
130 रुपये लीटर,
130 रुपये लिटर आहे. आणि छोटी बाटली 60 रुपयाची आहे.
60 रुपया।
बघा ही छोटी बाटली. हा भीमसेन कापूर आहे, 100 ग्रॅम 100 रुपयाला आहे आणि पाव घेतला तर 250 रुपयाला. आणि हे अशा प्रकारे पॅकिंग येतं. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला इथे भीमसेन कापूर आहे ना पॅकिंग करून दिलं जाईल. तिथे बघा वजनावरती येत ना असे हे पॅकेट पॅक करून दिले जातात. पूजेसाठी जर तुम्हाला कापूर पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर इथे बघा हे छोटं पॅकेट आहे, हे आहे 40 रुपयाला. त्यानंतर इथे तुम्हाला हे जर मोठं पॅकेट पाहिजे असेल तर हे आहे 75 रुपयाला. आणि याची MRP पाहू शकता 245 रुपयाला आहे. म्हणजे तुम्ही इथून घेतला तर तुम्हाला फक्त 75 रुपयाला मिळणार आहे. म्हणजे किती डिफरन्स आहे तो बघा. आणि जर तुम्ही मोठं पॅकेट घेतलात, पाव किलोचं पॅकेट आहे 180 रुपयाला आणि याची MRP आहे 540 रुपये. आणि जर तुम्हाला जर तुमच्याकडे आता आपल्याकडे गणपती येतात आणि त्यासाठी जर तुम्हाला कापूर पाहिजे असतील जास्त लॉटमध्ये तर तुम्ही ते ना हे असं पाव किलोचं पॅकेट घेऊ शकता. आणि जर छोटं पाहिजे असेल ना तर ते सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. 2-3 पॅकेट घेऊन जाऊ शकता. 40-40 रुपयाला आहे. तुम्हाला याच्यामध्ये जर जाडवडीचा कापूर पाहिजे असेल ना तर तो सुद्धा तुम्हाला मिळेल. 180 रुपये पाव आहे. तर हे बघा, म्हणजे तुम्ही छोट्या वडी घ्या किंवा मोठ्या वडी घ्या, रेट सेम असणार आहे. हे धूपकप आहेत आणि याच्यामध्ये ना 2-3 प्रकारामध्ये यांच्याकडे धूपकप आहे. कोणताही धूपकप घ्या, फक्त 50 रुपयाला आहे. आणि आता मी तुम्हाला ना याची MRP दाखवते. तर याची MRP आहे बघा 80 रुपये. त्यानंतर इथे आहे 75 रुपये. सोहमचा धूपकप घेतला तर 100 रुपयाला आहे. तर असे ना हे वेगवेगळे धूपकप आहेत. तुम्हाला 2-3 फ्रेग्रन्समध्ये जर तुम्हाला धूपकप पाहिजे असेल ना तर तुम्ही इथे घेऊ शकता. म्हणजे कोणताही घ्या, फक्त 50 रुपयाला आहे. आणि इथे हे असे ना बघा ठेवून दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही इथून घेऊ शकता.
दिवे लावण्यासाठी तुम्हाला जर तूप पाहिजे असेल ना तर ते सुद्धा मिळेल, 200 रुपये लिटर आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला छोट्या साईजमध्ये पाहिजे असेल, म्हणजे छोटी बरणी पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. वेगवेगळ्या कंपन्यांचे धूपकांडी आहेत, म्हणजे तुम्ही कोणतीही धूपकांडी घ्या 50 रुपयाला मिळणार आहे. आणि याची MRP आहे 100 रुपये. याची MRP वेगवेगळी आहे, काहीची 80 आहे, काहीची 100 आहे. मग तुम्ही कोणतीही धूपकांडी घ्या, तुम्हाला 50 रुपयाला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला अशी पॅकिंगवाली नको असेल तर बघा अशा प्रकारे पाहिजे असेल तर ही पण तुम्ही इथे घेऊ शकता, ही पण तुम्हाला 50 रुपयालाच मिळणार आहे. त्यानंतर इथे अगरबत्ती आहे, अगरबत्तीचे पुडे आहेत आणि अगरबत्तीच्या पुड्यांमध्ये पण आहेत ना तुम्हाला वेगवेगळ्या फ्रेग्रन्समध्ये तुम्हाला हे अगरबत्ती इथे मिळते. म्हणजे तुम्हाला जर मोगऱ्याची पाहिजे, केवडा, त्यानंतर इथे तुम्हाला जाई जुई, समजा आता गणपती तर येतातच आहेत आपल्याकडे आणि त्याच्यासाठी तुम्हाला जर अगरबत्ती पाहिजे असेल ना वेगवेगळ्या फ्रेग्रन्समध्ये तर तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे बघा केवडा, गुलाब, चंदन, मोगरा, तर तुम्ही इथून 2-3 वेगवेगळ्या फ्रेग्रन्समधल्या अगरबत्त्या इथून घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर इथे बघा डार्क जास्मिन, त्यानंतर गोल्ड, अशा वेगवेगळ्या कंपन्यांच्या आणि फ्रेग्रन्सवाल्या ह्या अगरबत्त्या इथे ठेवलेल्या आहेत. त्या अगरबत्ती 60 रुपये पावपासून स्टार्टिंग आहेत. म्हणजे काही काही अगरबत्तीची प्राईस 60 रुपये, 80 रुपये, 75, 70 अशी आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवलं की कोणत्या कोणत्या फ्रेग्रन्सवाल्या आणि कोणत्या कोणत्या कंपनीच्या इथे अगरबत्ती मिळतात. ते तुपाचे दिवे आहेत, 80 रुपयाला 100 दिवे आहेत. आणि जर तुम्ही इथे पिवळे घेतलात तर इथे बघा पिवळ्या कलरचे दिवे आहेत, हे आहे 100ला 100. आणि जर तुम्हाला इथे छोटा डबा पाहिजे असेल तुपाच्या दिवाचा तर हा आहे 20 रुपयाला. हे बघा इथे बाहेरच तुम्हाला साधा कापूस, वात, आणि त्यानंतर इथे पण बघा हे आपण इथे असे हे निरंजनमध्ये जे आपण वाती लावतो त्या वाती, तर हे सर्व तुम्हाला इथे हे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे बघा वस्त्रसुद्धा आहे. हे बघा या दुकानामध्ये आल्या ना बाहेरच तुम्हाला अशा ह्या कंठी आणि हे सर्व असं हे ना पूजेचं सामान ठेवलेलं दिसेल. डिझाईनमध्ये तुम्हाला इथे कंठी पाहायला मिळेल. तर इथे बघा हे अशा वेगवेगळ्या कंठी आहेत, 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यानंतर तुम्हाला जर जपमाळ पाहिजे असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर इथे बघा ह्या जपमाळ आहेत. लाल धुंदीचा धागा आहे जो आपण पूजेसाठी वापरतो तो सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. आणि आतमध्ये पण बऱ्याच प्रकारचे तुम्हाला अगरबत्त्या वगैरे तुम्हाला इथे मिळतील. ही मोठी अगरबत्ती स्टिक आहे, ही 30 रुपयाला आहे. आणि याच्यापेक्षाही मोठी तुम्हाला पाहिजे असेल ना तर ही बघा ब्लू मस्क अगरबत्ती आहे, ही आहे 50 रुपयाला. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे टाईप मिळते. बघा ही आहे व्हाईट कस्तुरी, त्यानंतर ब्लॅक मस्क. तर ह्या मोठ्या अगरबत्ती पण तुम्ही घेऊ शकता आणि ह्या आहेत फक्त 50 रुपयाला. तर इथे बघा हे बरेच तुम्हाला बऱ्याच कंपनीच्या आणि बऱ्याच वेगवेगळ्या फ्रेग्रन्सच्या तुम्हाला इथे ह्या अगरबत्ती मिळतील. ही सर्वात मोठी अगरबत्ती आहे आणि ही 24 तास जळते आणि याची प्राईस आहे फक्त 250 रुपये. आणि तुम्ही बघू शकता केवढी मोठीच्या मोठी आहे बघा. म्हणजे सार्वजनिक गणपती किंवा तुमचा गणपती घरामध्ये असेल त्यासाठी जर तुम्हाला जर मोठीच्या मोठी अगरबत्ती पाहिजे असेल, म्हणजे दिवसभर जळणारी, तर तुम्ही एकच अगरबत्ती घेऊन गेलात ना खूप मस्त काम होईल. 250 रुपयाला आहे फक्त.
याची MRP आहे 400 रुपयाला आणि तुम्ही इथून घेतलं तर तुम्हाला फक्त 250 रुपयाला मिळेल. तुम्हाला जर गावी वगैरे घेऊन जायची असेल ना तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. तर हा बघा, हा असा बॉक्स असणार आहे पॅकिंगचा आणि ॲक्च्युअल तुमची अगरबत्ती ना अशा प्रकारे असणार आहे. आणि इथे बघा ही स्टिक दिलेली आहे, ही स्टिक तुम्हाला लावायची आहे आणि वरती तुम्हाला ही पेटवायची आहे. म्हणजे तुम्ही घेऊन जाताना तुम्हाला अशा ह्या बॉक्समधून आहे ना पॅकिंग करून दिली जाणार. पूजेसाठी लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तूसुद्धा तुम्हाला इथे मिळतात. तर इथे बघा हळद आहे, कुंकू, त्यानंतर पिंजर, अबीर, त्यानंतर इथे ही बांगडी. तर अशा ह्या सर्व छोट्या छोट्या वस्तूसुद्धा तुम्ही इथून घेऊन जाऊ शकतात. आणि हे पॅकेट आहे 10-10 रुपयाला. तर इथे त्रिमूर्ती फेस्टिवल म्हणून दुकान आहे. तिथे आहेत ना बाहेर खूप छान अशा कंठी लावलेल्या आहेत आणि गणपती बाप्पासाठी आहेत ना हार पण खूप छान लावलेले आहेत. तर आता आपण हे पाहूया. तर हे बघा, हे मोत्यांचे हार आहेत, खूप छान आहेत. तिथे प्राईससुद्धा लावलेली आहे 220 रुपयाला. सिम्पलमध्ये पाहिजे असेल तर तीसुद्धा मिळेल, 180 रुपयाला आहे. ही आहे 190 रुपयाला. म्हणजे यांच्याकडे ना अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला असे हे हार पाहायला मिळतील. म्हणजे थोडंसं काहीतरी युनिक, म्हणजे आपण मोत्यांची कंठी तर घालतोच घालतो बाप्पाला, पण असं वेगळं काहीतरी तुम्हाला पाहिजे असेल तर बघा ही पण बघा 140 रुपयाला आहे फ्लॉवर्सची. त्यानंतर तुमचा जर 1 फुटाचा किंवा एकदम छोटासा गणपती बाप्पा असेल ना, त्यासाठी जर तुम्हाला असा हा हार पाहिजे असेल तो पण तुम्ही इथे घेऊ शकता. म्हणजे मस्त आहे ते एकदम. म्हणजे तुम्हाला मी आता फक्त डिझाईन दाखवते. तुम्ही मस्जिद बंदरच्या मार्केटमध्ये आलात ना तर तुम्ही इथे येऊ शकतात. त्यानंतर इथे पूजेसाठी लागणाऱ्या पण सर्व वस्तू आहेत. हे बघा धूप आहे, त्यानंतर अगरबत्ती, ओके 40 रुपयाला आहे.
40 रुपये 100 ग्राम.
त्यानंतर इथे बघा अगरबत्ती आहे, तेल, म्हणजे पूजेसाठी लागणारं सर्व सामान तुम्हाला ह्या दुकानामध्ये मिळेल.
ये 10 रुपये,
त्यानंतर वरती पण कंठींमध्ये पण बऱ्याच डिझाईन आहे. आणि एक कंठी कशी आहे?
100 रुपये, 90 रुपये, 80 रुपये,
ओके, म्हणजे 80 रुपयापासून स्टार्टिंग आहे. म्हणजे 100 रुपयाला पण तुम्हाला खूप छान अशी कंठी इथे मिळेल. त्यानंतर इथे मोठे जर तुम्हाला हार पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. बघा पूर्ण पूजेचं बॉक्स आहे आणि याच्यामध्ये सर्व सामान. किती रुपयाला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला. अरे वा. तर म्हणजे तुम्हाला असं सेपरेट सेपरेट घ्यायची गरज नाही आहे. 100 रुपयाला बघा पूर्ण बॉक्स आहे, गणेश पूजा सामग्री लिहिलेलं आहे आणि एवढं सर्व ह्या बॉक्समध्ये असणार आहे. 100 रुपयाला आहे. आणि हा कसा आहे?
ये बड़ा बॉक्स 220.
ओके, हा 220 रुपयाचा आहे. आणि याच्यामध्ये काय आहे तर ह्याच्यामध्ये बघा ही पूर्ण अशी लिस्ट दिलेली आहे.
सर्व सामान.
220 रुपयामध्ये हे सर्व सामान तुम्हाला मिळणार.
इसका MRP rate.
हे 399 रुपये प्राईज आहे, 220 रुपयाला मिळेल. मस्जिद बंदर मार्केटमध्ये आल्यानंतर आहे ना तुम्हाला थोडंसं फिरावं लागेल. फिरल्यानंतर आहेत ना तुम्हाला बरीच अशी दुकानं मिळतील, तिथे तुम्हाला जे हवं ते तुम्हाला सर्व मिळेल. आणि मेन म्हणजे ना ह्या दुकानामध्ये गेल्यानंतर ना लोकल मार्केटमध्ये जो MRP rate असतो ना त्याच्यापेक्षा तुम्हाला स्वस्त दरामध्ये मिळेल. आता तुम्ही इथे या कंठी बघू शकता, बघा ना किती व्हरायटी येते या कंठींमध्ये. तर बघा येल्लो कलरमध्ये, पिंक कलरमध्ये आणि प्रत्येकाची प्राईससुद्धा वेगळी आहे. ही येल्लो कलरची आहे त्याची 60 रुपये प्राईज आहे आणि इथे ही पिंक कलरची आहे ना त्याची 80 रुपये.
आणि जर आपल्या लोकल मार्केटमध्ये हीच जर तुम्ही कंठी घ्यायला गेलात ना तुम्हाला नक्की 150 ते 200 रुपयाला मिळेल. म्हणजे तुम्ही एकदा जर मस्जिद बंदरच्या मार्केटमध्ये आलात आणि तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे ते तुम्ही जर लिस्ट करून घेऊन आलात ना तर तुम्हाला ना नक्कीच इथे मिळेल. आता मी तुम्हाला कंठी पण दाखवल्या, कंठींमध्ये पण बघा ना किती सुंदर आहेत. आता ही आहे 180 रुपयाला, पण आपल्या लोकल मार्केटमध्ये गेलात ना नक्कीच तुम्हाला 300 ते 350 रुपयाला मिळेल. म्हणजे या तीन कंठींच्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर इथे बघा हे तुम्हाला फेटा बघा, म्हणजे गणपती बाप्पाला घालण्यासाठी असे वेगवेगळे फेटेसुद्धा आहेत. किती सुंदर आहेत बघा, कलर तर बघा. हा जो फेटा आहे ना ह्याला तुम्हाला काही करायचं नाही आहे. इथे बघा पाठी असं स्टिक दिलेलं आहे, ते फक्त ओपन करून आहे ना तुम्हाला तिथे चिटकवायचं आहे आणि फक्त 100 रुपयाला आहे. आता तुम्हाला तर मी ब्ल्यू कलरमध्ये दाखवते, तर इथे बघा असे कलरसुद्धा आहेत. म्हणजे तुम्ही ते दुकानांमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशात ना एकाच फेट्यामध्ये ना तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला असे फेटे पाहायला मिळतील. त्यानंतर रांगोळी बघितलात ना तर फक्त आपल्याला दिवाळीतच मिळते आणि दिवाळीमध्ये आपण सगळ्यांची झुडुंब पडलेली असते की आपल्याला रांगोळी पाहिजे, पण इथे बघा तुम्हाला व्हाईट कलरची कलरफुल रांगोळी पाहिजे असेल ना तर तीसुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर 1 किलोचं पॅकेट आहे 30 रुपयाला आणि व्हाईट कलरची रांगोळीसुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजेसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू दाखवलेला आहे आणि त्याचा रेट काय आहे तो सुद्धा सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.